महाराष्ट्र सैनिक त्यांना एक प्रेरणा मिळावी यासाठी मी हा संकल्प केलेला आहे. साहेबांच्या हाताने हा महाराष्ट्र हा जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडावा यासाठी लोकांची खूप इच्छा आहे.
आपण सध्या मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानाबाहेर आहोत. raj thackeray या माणसावर प्रेम करणारे असंख्य महाराष्ट्र सैनिक या महाराष्ट्रभरात आहेत असं याचा उल्लेख स्वतः raj thackeray यांनी नुकत्याच पार पडलेल्या वर्धापन दिनाच्या मेळाव्यात सुद्धा केला. असाच एक राजवेडा महाराष्ट्र सैनिक सध्या माझ्यासोबत आहे, त्याचं नाव आहे प्रमोद आरणे. कोपरगावचा असणारा हा प्रमोद आरणे याने कोल्हापुरातल्या महालक्ष्मीला साकडं घालून एक पायी पक्षध्वज संकल्प यात्रा सुरू केली आणि ती संकल्प यात्रा आज कोल्हापूरहून मुंबई मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानाबाहेर येऊन पोहोचलेली आहे. आपल्यासोबत प्रमोद आरणे स्वतः आहेत, त्यांच्याकडनं आपण त्यांचा प्रवास जाणून घेणार आहोत. प्रमोद दादा, काय सांगाल, ही पायी संकल्प पक्षध्वज संकल्प यात्रा जी सुरू केली कोल्हापूरच्या महालक्ष्मीला साकडं घालून ही सुरू केलेली आणि मुंबईतल्या तुमच्या विठ्ठलाच्या मंदिरापर्यंत येऊन ही थांबलेली आहे, कसा एकंदरीत हा प्रवास होता?
मी दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीसपासून पायी संकल्प यात्रा करतोय. maharashtra navnirman sena पायी संकल्प यात्रा. ही पायी संकल्प यात्रा कोल्हापूर ते शिवतीर्थ म्हणजेच आमचे विठ्ठल सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्या घरा निवासस्थानापर्यंत मी आज पोहोचलो आहे. माझा हा सर्वात आनंदाचा दिवस आहे आजचा. ही पायी संकल्प यात्रा मी जवळपास चार साडेचारशे किलोमीटरची पायी संकल्प यात्रा आहे. ही संकल्प यात्रा मी यासाठी करतोय की महालक्ष्मी देवीला मी साकडे घातले. आगामी काळातील निवडणुकांमध्ये महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत, नगरपंचायत आणि स्थानिक स्वराज्य संस्था या सर्वच निवडणुकांमध्ये आमच्या पक्षाला घवघवीत यश मिळावणं यासाठी मी ही संकल्पना केली आहे. आणि आमच्या पक्षातील सर्व तळागाळातील जे म महाराष्ट्र सैनिक आहेत, जे महाराष्ट्र सैनिक त्यांना एक प्रेरणा मिळावी यासाठी मी हा संकल्प केलेला आहे. आणि आमचे दैवत स सन्माननीय साहेबांना एक दीर्घ आयुष्य लाभावं यासाठी मी ही संकल्पना केलेली आहे.
नक्कीच, पण हा साडेचारशे किलोमीटरचा प्रवास जो होता कोल्हापूर ते मुंबई, या प्रवासात अनेक महाराष्ट्र सैनिकांचं प्रेम सुद्धा तुम्हाला मिळालं, त्या प्रेमाबद्दल काय सांगाल?
मला रस्त्याने अनेक लोक मिळा म्हणजे अनेक प्रकारचे लोक मिळाले आहे. सर्वसामान्य लोकांची खूप साहेबांकडनं इच्छा आहे की साहेबांच्या हाताने हा महाराष्ट्र हा जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडावा यासाठी लोकांची खूप इच्छा आहे. आणि ल लवकरच आपल्या maharashtra navnirman सेनेच्या हात ची सत्ता येईल असं मला असं वाटतं. कारण भरपूर लोक मला जे भेटलेत त्यांना साहेबांबद्दल भरपूर प्रेम आहे. सर्व लोकांनी मला सांगितलं आहे की तुमची तुमच्या पक्षाची सत्ता नक्कीच बसणार आहे. आणि रस्त्याने येताना मला एक साताऱ्यामध्ये एक एक माझा एक अनुभव घडला आहे, तो अनुभव मी तुम्हाला सांगतो. साताऱ्यामध्ये माझा मला साडेआठ वाजले. साडेआठच्या सुमारास मी त्या अजंठा चौकामध्ये साताऱ्यामध्ये मी झेंडा फडकवत होतो आपल्या पक्षाचा, पक्षध्वज हा हा ध्वज मी फडकवत होतो आणि तिथे चोवीस वर्षांचा एक युवक आला माझ्याजवळ आणि त्या युवकाने मला विचारले की दादा, तू महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं काम करतो ना? म्हटलं हो. तर त्यांनी मला सांगितलं, तुझं राहण्याचा काही व्यवस्था नाही आहे का? मी म्हटलं हा, माझी व्यवस्था होईल पण थोडा वेळ लागणार आहे. तर त्याने मला नंबर दिला आणि मी त्यांनी मला नंबर दिला आणि मी त्याच्या घरी गेलो. आम त्यांनी मला घरी नेलं आणि त्याच्या आईने मला जेवण वगैरे घातलं आणि मला सांगितलं की तुला मी घरात कशासाठी घेते, तर मला त्यांनी सांगितलं की तुझ्या पाठीमागं जो मा साहेबांचा जो फोटो दिसतोय त्यामुळे मी तुला माझ्या घरात घेतला आणि मी तुझा एक रात्रीचा आश्रय दिला. हा माझा सर्वात अनुभव, सर्वात म्हणजे एक आनंदाचा क्षण पण होता आणि मला त्यावेळेस कळलं की साहेबांवर प्रेम करणारे अनेक लोक आहेत आणि त्यांची इच्छा खूप आहे. जय महाराज.
नक्कीच साहेबांवर प्रेम करणारे बरेच लोक आहेत, पण साहेबही आपल्या कार्यकर्त्यांवर प्रेम करत राहतात हे वारंवार दिसतं. तू आज ही साडेचारशे किलोमीटरची पदयात्रा करून आलायस, त्यानंतर साहेबांनी स्वतः तुला भेटायसाठी वेळ सुद्धा दिलेली आहे, ते एकंदरीत कसं वाटतंय आता?
खूप आनंद वाटतोय की साहेबांनी मला उद्याची अपॉइंटमेंट दिलेली आहे. उद्या साहेब मला अकरा वाजता भेटणार आहे, साहेब भेटणार आहे, वहिनी साहेब पण भेटणार आहेत आणि उद्याचा माझा सर्वात आनंदाचा दिवस आहे असं मी सांगतो.
नक्कीच, त्यामुळं गुढीपाडव्याच्या निमित्तानं, गुढीपाडवा मेळाव्याच्या निमित्तानं प्रमोदनं सुरू केलेली ही पायी संकल्प यात्रा आज शिव गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी शिवतीर्थ येथे संपन्न झाली. या संपूर्ण यात्रेत त्याला अनेक वेगवेगळे अनुभव देखील आले. मात्र maharashtra navnirman sena आणि raj thakare या माणसावर प्रेम करणारे किती लोक या महाराष्ट्रात आहेत, हा अनुभव, याचा अनुभव आलेला प्रमोदला अनुभव आणि प्रमोदचं एक उदाहरण सर्वांसाठीच प्रेरणादायी आहे. कॅमेरामन कृष्णा बुरसेसह मी प्रणव ढमाले, मनसे सोशल, मुंबई.